नमस्कार मित्रांनो, मी ऋतिका. स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. श्रावणातला दुसरा सोमवार असल्यामुळे आज आम्ही जात आहोत पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरामध्ये. शनिवार पेठ म्हणजे पुण्यातील मध्यवर्ती ठिकाण. पेशव्यांच्या राजकारणाचे सूत्र इथूनच हलायचे. त्यामुळे पेशवे काळातील अनेक वास्तू आपल्याला शनिवार पेठमध्ये पाहायला मिळतील. श्रावणातील सोमवार असल्यामुळे या मंदिरात गर्दी पाहायला खूप मिळत आहे. पेशव्यांनी महादेवाची खूप मंदिरे पुण्यात बांधली. हे मंदिर मुठा नदी किनारी आहे. या मंदिराला नऊ कळस आहेत. अन्य मंदिरामध्ये कीर्तिमुख उंबरठ्यात असतो. ओंकारेश्वर मंदिरामध्ये मात्र कीर्तिमुख कळसामध्ये आहे. मधल्या कळसामध्ये असलेल्या मोकळ्या जागेला तालीम असे म्हणतात. स्वातंत्र्य लढ्यात येथे गुप्त बैठका होत असत. महर्षी व्यास, दत्तगुरू, दोन सिंह आणि चार साधूंची शिल्पे कळसामध्ये आहेत. मंदिराचं बांधकाम अत्यंत मजबूत आणि दगडी आहे. या मंदिराचे बांधकाम विजापूर पद्धतीचे आहे. महाराष्ट्रामध्ये अशा बांधणीचं मंदिर कुठेही आढळून येत नाही. पेशव्यांनी ऑक्टोबर सतराशे छत्तीसमध्ये या मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम केला आणि पुढील वर्षी आषाढ शुद्ध त्रयोदशीच्या मुहूर्तावर शिवलिंगाची स्थापना केली. गाय उतारी शिवालया करविले असा या पेशवे दप्तरामध्ये उल्लेख आहे. या मंदिरामध्ये त्रिपुरा पौर्णिमा, महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार हे मोठ्या उत्साहाने सण साजरे होतात. शिवलिंग ही पूर्ण पाषाणाची आहे. ओंकारेश्वर मंदिर चिमाजी आप्पा पेशवे यांच्या आश्रयाने बांधले गेले. ते ओंकारेश्वराचे भक्त होते. त्यांची समाधी ओंकारेश्वर मंदिरासमोर आहे, जिथे सतराशे चाळीसमध्ये त्यांची पत्नी अन्नपूर्णाबाई त्यांच्यासोबत सती गेल्या. मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग हा आवडला असेल तर नक्की share, comment, like and subscribe करा. आणि सर्वांनी या ऐतिहासिक मंदिराला नक्की भेट द्या. बाय.